तुम्ही जर रात्री खूप उशिरा झोपत असाल, अकरा बारा नंतर झोपत असाल तर तुमच्या शरीरामध्ये मोठे आजार होऊ शकतात. सो बघा, जेव्हा पण तुम्ही उशिरा झोपता तेव्हा बॉडीचा एक क्लॉक आहे ज्याला सर्केडियन रिदम असं म्हणतात, ते डिस्टर्ब होतं आणि हे रिदम जेव्हा डिस्टर्ब होतं तेव्हा बरेच आजार शरीरामध्ये होऊ शकतात. सर्वात प्रथम तर हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास, महिलांमध्ये P C O D, periods irregular होणं, ओव्हरीजमध्ये सिस्ट होणं असे बरेच त्रास होऊ शकतात जेव्हा तुम्ही लेट झोपता किंवा उशिरा झोपता. त्यानंतर पुरुषांमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन आहे तो कमी होऊ शकतो, एन्झायटी, डिप्रेशनचे त्रास होऊ शकतात, मसल मास आहे ते कमी होऊ शकतं. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होऊ शकतो आणि इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीस हा आजार होऊ शकतो, किडनीचे आजार होऊ शकतात आणि इव्हन हॉर्मोनल इम्बॅलन्सचे त्रास सुद्धा होऊ शकतात. सो जेव्हा तुम्ही रात्री उशिरा झोपता तेव्हा तुमचं जेवण सुद्धा उशिरा होतं. रात्री उशिरा झोपल्यामुळे खूप साऱ्या क्रेविंग सुद्धा होत असतात, म्हणजे काहीतरी खावं अशी इच्छा होत असते आणि ह्यामुळेच इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो आणि त्यासोबत बाकीचे आजार होतात. तर तिसरं जे आहे ते म्हणजे शरीरामध्ये कॉर्टिसॉलची लेवल वाढू शकते. सो कॉर्टिसॉल जे आहे हा स्ट्रेस हॉर्मोन आहे आणि स्ट्रेस हॉर्मोन जेव्हा बॉडीमध्ये वाढतो तेव्हा बरेच आजार होऊ शकतात. सो ऑटो इम्युन कंडिशन्स म्हणजे थायरॉइडचे आजार होऊ शकतात. त्यानंतर तुमची मेंटल हेल्थ सुद्धा डिस्टर्ब होऊ शकते. तुम्हाला सतत स्ट्रेसमध्ये असल्यासारखं वाटेल, एन्झायटी, डिप्रेशन, चिडचिडपणा म्हणजे इरिटेबिलिटी वाढलेली असेल तर अशी लक्षणं दिसू शकतात जी होतात कॉर्टिसॉल लेवल वाढल्यामुळे. त्यानंतर चौथं जे आहे ते म्हणजे तुमच्या वयापेक्षा तुम्ही जास्त म्हातारे दिसू शकता. सो बघा, जेव्हा शरीराला व्यवस्थित झोप मिळत नाही किंवा जेव्हा तुम्ही उशिरा झोपता तेव्हा शरीराची रिकव्हरी व्यवस्थित होत नाही. सो केस लवकर पांढरे होणं किंवा चेहऱ्यावर जे व्रिंकल्स आहेत ते दिसू शकतात. इव्हन आतून सुद्धा बॉडी जी आहे ती लवकर म्हातारी व्हायला लागते. म्हणूनच early signs of ageing prevent करण्यासाठी वेळेवर झोपणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पाचवं जे आहे ते म्हणजे तुम्हाला हृदयाचे विकार होऊ शकतात. सो ब्लड प्रेशरचा त्रास होतो, कोलेस्ट्रॉल लेवल वाढतं, त्यानंतर हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतो. सो एवढे सगळे आजार होऊ शकतात जर तुम्ही रात्री खूप उशिरा झोपत असाल तर.